भारतीय संघाचा स्टार सलामीवीर शिखर धवननं क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधनं निवृत्ती घेत क्रिकेटला कायमचा रामराम केलाय. त्यानं आपल्या सोशल मीडियावर अधिकृत व्हिडिओ पोस्ट करत ही माहिती दिली आहे.
नमस्कार सभी को. आज एक ऐसे मोड़ पर खड़ा हूं जहां से पीछे देखने पर सिर्फ यादें ही नजर आती हैं और आगे देखने पर एक पूरी दुनिया. मेरी हमेशा से एक ही मंजिल थी, इंडिया के लिए खेलना, और वो हुआ भी, जिसके लिए मैं कई लोगों का शुक्रगुजार हूं. पर कहते हैं ना, कहानी में आगे बढ़ने के लिए पन्ने पलटना जरूरी है, तो बस मैं भी ऐसे ही करने जा रहा हूं. I am announcing my retirement from international and domestic cricket.
तर भारतीय क्रिकेटचा गब्बर अर्थात शिखर धवन हा भारतीय क्रिकेट इतिहासातील बेधडक खेळाडूंपैकी एक. सलामीवीर म्हणून जबरदस्त कामगिरी असणारा शिखर हा मागील काही काळापासून संघात नव्हता, ज्यानंतर आता अधिकृतपणे त्याने क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्ती घेत क्रिकेटला कायमचा रामराम केलाय. शिखरच्या नावावर जरी अनेक रेकॉर्ड असले तरी तो कुठेतरी कायमच अंडर रेटेड राहिला असं अनेकांचं मत आहे.
खंत वाटते की शिखर धवन रिटायर्ड होतं, कारण की मेन जे I C C trophies होते तिथे त्यांनी खूप चांगलं परफॉर्म केलेलं आणि सेल्फलेस प्लेअर होता, म्हणजे ॲज अ टीम प्लेअर टीमसाठी परफॉर्म करायचा. पण अनफॉर्च्युनेटली त्याला तेवढी संधी नाही मिळाली, म्हणजे त्याला अजून वेळ द्यायला हवा होता. एक असं मला वाटतं की तीन ते चार वर्ष तरी त्यामध्ये टॅलेंट आहे अजून पण, की तो परफॉर्म करू शकतो.
त्याचा जो गेम होता त्या गेमनुसार तर त्याला आणखीन संधी भेटायला हवी होती, ज्या जेणेकरून त्याचा I C सीच्या ट्रॉफींमध्ये जो परफॉर्मन्स आहे तो इंडियन कोणत्याच प्लेअरचा एवढा चांगला परफॉर्मन्स नाही आहे. और आपली चॅम्पियन्स ट्रॉफी असेल, सगळ्या सगळ्या याच्यामध्ये त्याचा बेस्ट परफॉर्मन्स आहे. त्यानुसार तर आत्ता सध्या तर रिटायरमेंटची त्याला हे नव्हती, पण चान्स भेटले नाहीत किंवा आपण बोलूयात की यंग प्लेअरला चान्स देण्याच्या नादामध्ये इंडियाने एक चांगला प्लेअर गमावला.
एक संधी तर अजून मिळायला हवी होती. अ, ज्याप्रमाणे त्याचा खेळ होता, अ, एवढे वर्ष त्यांनी संघाला जे त्याचं योगदान होतं ते फार मोठं होतं आणि वर्ल्ड कप जिंकण्याच्या मागे त्याचा खूप मोठा त्याचं योगदान होतं. त्याला एक संधी नक्कीच तो डिझर्व करत होता, त्याला मिळायला हवी होती एक संधी अजून.
तर या सगळ्यांच्या मते जरी धवनला हवी तशी संधी मिळाली नसली तरी त्याचं करिअर मात्र दमदार आहे, यात शंका नाही. याच कारकिर्दीवर एक नजर टाकूया. दोन हजार चारच्या अंडर नाईन्टीन विश्वचषकातील कामगिरीनं साऱ्यांचं लक्ष वेधलं. संपूर्ण स्पर्धेत तीन शतकं ठोकत उभारला पाचशे पाच धावांचा डोंगर. दोन हजार आठ मध्ये I P L मध्ये पदार्पणानंतर दोन हजार दहा मध्ये टीम इंडियात वर्णी. आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत चौतीस टेस्ट, एकशे सदुसष्ट एकदिवसीय सामने आणि अडुसष्ट टी ट्वेंटी सामने. तिन्ही फॉर्मॅटमध्ये चोवीस शतकं, पंचावन्न अर्धशतकांसह दहा हजार आठशे सदुसष्ट धावा.
I P एलच्या दोनशे बावीस सामन्यात दोन शतकांसह एकावन्न अर्धशतकं ठोकत सहा हजार सातशे अडुसष्ट धावा.
तर अशा प्रकारे मैदानावर दमदार रेकॉर्ड्स करणारा गब्बर मैदानाबाहेरही तितकाच दमदार होता. मग ते यंगस्टरसोबत रील्स करणं असो किंवा कॉमेडी रील्स, त्यांना कायमच प्रेक्षकांचं मनोरंजन केले. पण याच हाच गब्बरच्या वैयक्तिक आयुष्यात मात्र त्याला अनेक चढउतार बघावे लागले. मग ते पत्नीसोबत घटस्फोट असो किंवा मुलाचा विरह, पण या सर्वांनंतरही गब्बर कायमच हसत असायचा. त्यामुळेच आज गब्बर जरी क्रिकेटमधून निवृत्त होत असला तरी त्याच्या आठवणी कधीच निवृत्त होणार आहे हे नक्की. शशांक पाटील, Pudhari News, Mumbai.